Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मुगाच्या डाळीची अगदी मोकळी आणि सुटसुटीत भाजी पाण्याचा एक थेंबही न वापरता कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. तर सुरुवात करूया रेसिपीला. त्यासाठी मी इथे 1.5 वाटी मुगाची डाळ 2 तास पाण्यात भिजत ठेवली होती. 2 तासात देखील मुगाची डाळ व्यवस्थित भिजली जाते. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर 4-5 तास भिजत ठेवू शकता, तेवढंच शिजायला वेळ कमी लागतो. एका कढईमध्ये मी 3 चमचे तेल घेत आहे. तेलाचा वापर थोडा जास्त लागतो या भाजीला. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा राई, राई तडतडली की अर्धा चमचा जिरे आणि 2 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. नसेल घालायच्या, नाही घातलं तरी हरकत नाही. कढीपत्त्याची काही पानं घालायची आहेत आणि पाव चमचा हिंग घालत आहे. फोडणी झाल्यावरती यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा घातल्यानंतर त्यामध्ये कांद्यापुरती मीठ आणि हळद घालून घ्यायची आहे. मीठ आणि हळद घातल्यानंतर कांदा 1-2 मिनिटं तेलावरती चांगला परतून घ्यायचा आहे. थोडा नरम झाला की मग आपल्याला यामध्ये डाळ घालायची आहे. कोणत्याही डाळीच्या भाजीमध्ये कांद्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे, म्हणजे भाजी छान मऊ नरम अशी होते, फक्त डाळ सुटसुटीत लागत नाही. आता भिजवून घेतलेली डाळ पाणी काढून घातलेली आहे. मगाशी आपण कांद्यापुरती मीठ घातलं होतं, आता डाळीच्या हिशोबाने मीठ घालून 2 ते 3 मिनिटे डाळ आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायची आहे. यामध्ये आपण पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहोत, त्यामुळे ही डाळ आधी छान परतून घ्यायची आहे. ही डाळ व्यवस्थित आपल्याला सगळीकडे पसरवून घ्यायची आहे, म्हणजे ती शिजेलही एकसारखी. आता छान पसरवून झाल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आहे आणि आपल्याला झाकणाच्या वर पाणी थोडंसं घालायचं आहे, म्हणजे खालती डाळ ही लागणार नाही आणि आपली भाजी करपणार नाही. एक 2 ते 3 मिनिटे मंद गॅसवरती छान वाफ येऊन द्यायची आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर झाकण उघडून घ्यायचं आहे आणि भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता वरती आपण झाकणावर पाणी घातल्यामुळे अजिबात भाजी खालती लागलेली नाहीये किंवा थोडीसुद्धा डाळ करपलेली नाहीये. वरती झाकणावर पाणी घातल्यामुळे त्याचा वाफ होते आणि त्यातलं थेंब थेंब पाणी भाजीमध्ये पडत राहते, त्यामुळे भाजी अगदी करपत नाही. आता पुन्हा एकसारखी मिक्स करून पुन्हा 3 ते 4 मिनिटे वर झाकण ठेवायचं आहे. वरचं पाणी जर कमी झालं असेल तर थोडं पाणी ओतायचं आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर पुन्हा झाकण काढून घ्यायचं आहे आणि आता सगळ्यात शेवटी यामध्ये थोडासा गरम मसाला आणि मिरची पावडर घालून घ्यायची आहे. तुम्ही कुठला साखळणीतला मसाला घातला तरी चालेल.
बारीक चिरलेली कोथिंबीर घालून डाळ आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. मसाला सगळ्यात शेवटी घालायचे कारण आपण यामध्ये पाणी वापरलेलं नाही. जर सुरुवातीलाच मसाला घातला असता तर भाजी शिजेपर्यंत तो मसाला खालती लागला असता आणि भाजीला करपट वास आला असता. त्यामुळे जेव्हा कोणत्याही भाजीमध्ये आपण पाण्याचा वापर करत नाही तेव्हा मसाला शेवट घालायचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान मोकळी सुळसुळीत अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. टिफिनसाठी सुद्धा ही एक उत्तम रेसिपी आहे. भाकरी, चपाती, फुलके सगळ्याबरोबर ही भाजी खूप छान लागते. तेव्हा नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.